Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
भीम, जय शिवराय. मी nilesh येलवे. बहुजन महोत्सव, अ, आपल्या सर्वांना माहिती आहे की बदलापूरमध्ये बहुजन महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन केलेलं आहे आणि आज बहुजन महोत्सवाचा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी आम्ही समस्त बदलापूरच्या नागरिकांसाठी, महिलांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि बालकांसाठी अ, सायन हॉस्पिटलचे सर्व अ, टीम बोलवलेले आहेत. अ, प्रोफेशनल डॉक्टर आलेले आहेत, सर्जन आलेले आहेत, एम डी लेवलचे सर्व इथे अ, तज्ज्ञ डॉक्टर आहेत आणि या तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून सर्व ट्रीटमेंट होत आहे, इकडे सर्व चेकअप होत आहे.
हॅलो. ये ना, स्टेजवर आहे.
म्हणजे महिलांच्या संदर्भातले जे जे काही विविध आजार असतील किंवा ज्येष्ठ नागरिकांचे काही विविध आजार असतील, बालकांचे विविध आजार असतील, त्या आजारांसाठी त्या ठिकाणी अ, मोठ्या प्रमाणात डॉक्टरांची टीम आहे.
येलवे साहेबांच्या इथं समोर. येलवेंच्या इथं. व्हिडिओ बनवता ये.
त्याचबरोबर रक्तदानाची रक्तदान शिबिर सुद्धा आहे. तर मी सर्व बदलापूर नागरिकांना विनंती करतो की या शिबिराचा आपण लाभ घ्या. एक शिबिर आहे, मोफत आहे. सर्व या ठिकाणी उपचार मोफत होणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे मेडिसिन दिले जाणार आहेत ते मोफत आहे. इथे डोळे तपासणी होत आहे, ती पण मोफत आहे. तर आपण सर्वांनी या- यावं आणि या शिबिराचा लाभ घ्यावा. दुसरं, आज संध्याकाळी सात वाजता बहुजन जल्लोष, बहुजन महापुरुषांच्या, महामातांच्या गीतांचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं कार्यक्रमासाठी दादूस अर्थातच संतोष चौधरी साहेब, जे आगरी समाजरत्न आहेत, ते येणार आहेत आणि बरेचसे अ, फेम कलाकार अ, प्रबुद्ध लोखंडे आणि विविध कलाकार या ठिकाणी येणार, जे नॅशनल इंटरनॅशनल स्तरावरती शो करत असतात. तर अशा सर्व अ, कलाकारांचं या ठिकाणी मेजवानी आपल्याला आहे. तर आपण सर्वांनी अ, सायंकाळ साय- संध्याकाळच्या सात वाजताच्या कार्यक्रमाला सुद्धा बहुजन जल्लोष ऑर्केस्ट्रासाठी उपस्थित राहावं. आज अ, सर्व सन्मान्य मान्यवर बदलापूरच्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे समाज बांधव, त्याचबरोबर अ, राजकीय पक्षामध्ये काम करणारे सर्व समाज बांधव यांचा मी या ठिकाणी सत्कार सन्मान करणार आहोत. तर आपण स्वयं सायंकाळ यावं असं आपण सर्वांना आग्रह आमंत्रण. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय, जय श्रीराम.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.